हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि त्यासाठी आज आपण पूजा मांडणार आहोत. ती कशी मांडणार आहे ते मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला असे सपोर्ट करत राहा आणि जास्तीत जास्त प्रेम द्या. चला तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करूया. इथे माझी देवपूजा झालेली आहे सकाळी सकाळी लवकर, बघू शकता इथे आता आपली देवपूजा झालेली आहे आणि आपण गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातली पूजाही मांडून घेणार आहोत महालक्ष्मीची आणि त्यानंतर कथा वाचून घेणार आहोत आणि मग त्यानंतर आरती करणार आहे आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून घेणार आहे. तर हा हे सर्व मी तुम्हाला आजच्याच ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडासा लेट अपलोड होईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ते मी पूजेची सर्व तयारी करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एक कलश घेतलेला आहे, पंचपाळं घेतलं आहे, लक्ष्मी व्रताची पुस्तक घेतलेली आहे, तांदूळ, गजरा घेतलेला आहे, हा देवीचा साज आहे पूर्ण मुकुट आणि हे गळ्यातले वगैरे हार. तर इथं फुलं घेतलेली आहे, श्रीफळ घेतलं, पाच फळं, ओटीचं सामान, खारीक खोबरं, नारळ, अक्रोड, हळद वगैरे घेतलेली आहे आणि इकडं पानही घेतलेली आहेत. बघू शकता अशा प्रकारे आता आपण तयारी करूयात पूजा मांडायची. महालक्ष्मी व्रताची पूजा मांडण्या अगोदर मी तुळशीला दिवा लावून घेतला. बघू शकता तुम्ही, मस्त अशी तुळस झालेली आहे आणि त्यानंतर पूजा मांडायला सुरुवात केली. सर्वात पहिले तर मी पाटाखाली स्वस्तिक काढून घेतलं. मागच्या वेळेस तांदळाने काढलेले, यावेळेस मी रांगोळीने काढले. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्यानंतर आपण त्यावर पाट मांडून घेणार आहोत. मग बाकीची पूजा पाटावर मांडणार आहे. परंतु पूजा मांडायच्या अगोदर पाटाखालीही स्वस्तिक काढले पाहिजे आणि त्याला हळदी कुंकू वाहून मगच पूजेला सुरुवात करायची असते. त्यानंतर मी त्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि पूजा मांडून घेतली. हे मागच्या गुरुवारचेच तांदूळ आहे. आपण सगळं पूजेचं साहित्य तेच असतं, त्यामुळे मी फक्त फळं आणलेली दुसरी आणि तांदूळ, श्रीफळ वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून दिलेलं. तर अशा प्रकारे आपल्याला कलश ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर कलशावर हळदी कुंकवाची बोटे वडून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. जसं शक्य होईल तसं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु मीच व्हिडिओ काढत असल्यामुळे आणि मीच पूजा करणार होते त्यामुळे मा माझा स्वतःचा व्हिडिओ घेता नाही आला. म्हणजे मी तुम्हाला कुठेही दिसत नसेल व्हिडिओत, त्यामुळे नक्कीच समजून घ्या. तर त्यानंतर आपण कलशामध्ये सुपारी ना एक नाणं टाकून घेतलेलं आहे आणि हळदी कुंकू वाहून घेतलं. तर अशा प्रकारे आपल्याला त्यामध्ये पानं ठेवून घ्यायची आहे. तुम्ही आंब्याची पानं, मी तर अशोकाची ठेवली आहे, मागच्या वेळेस नागिलीची ठेवलेली. जी भेटेल, जी अवेलेबल असेल वेळेला ती मी ॲडजस्ट करून घेते. तर अशा प्रकारे फुलं पानं कलशात ठेवून घेतल्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवून घ्यायचं आहे आणि त्यालाही हळदी कुंकू वाहून घेणार आहोत आपण. आणि त्यानंतर माझ्याकडे जो साज आहे तो मी पूर्ण लावून घेणार आहे. तर सर्वात पहिले मी साडीचा जो खालचा भाग असतो तो साडी म्हणून तर ते बांधून घेतले पहिले. त्यानंतर तोंडाचा मुखवटा लावून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा चेहरा दिसतो, पुढे मी तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारे मुखवटा लावून घेतल्यानंतर आपण त्याला मंगळसूत्र आणि हार वगैरे सर्व घालून घेणार आहोत. नाकात मस्त नथ आहे, कानामध्ये कानातले, समोरूनही मी तुम्हाला दाखवेल. तर हे आता पूजा मांडते त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, परंतु पूर्ण पूजा मांडून झाल्यावर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व साज घालून घ्यायचा आहे. मंगळसूत्र घालून झाल्यानंतर मी राणीहार घालून घेतलेला. राणीहार तुमच्या इकडे काय म्हणत असेल ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे पूजा मांडता हेही नक्कीच कळवा. आता मुकुट लावून झाल्यानंतर आपण गजरा लावून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला गजरा ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर त्यावर ओढणी ठेवून घेणार आहोत. जसं आपण पदर घेतो तसं एकत्र सर्व सामान असतं. त्यानंतर म्हणजे मी पाच फळं ठेवून घेतली आणि त्यालाही फुल वाहून घेतलं आणि एक एका साईडला पुस्तक घेतलेलं आहे महालक्ष्मी व्रताचं. तर त्यालाही फुल वाहून घेतलं. त्यानंतर गु गुळ शेंगदाण्याचा म्हणजे साखर शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि दुसरा ज्यावेळेस उपवास सोडणार त्यावेळेस मी नैवेद्य दाखवून घेणार. तोपर्यंत पूजा पूर्ण होते आणि कथाही वाचून होईल, तर आरती पण होईल आणि आरती झाल्यावर लगेच नैवेद्य दाखवून घेते. अशा प्रकारे खारीक खोबरं हळकुंड वगैरे आपल्याला पानांवर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर म्हणजे मी देवीलाही फुल वाहून घेतलं. तर अशा प्रकारे आपली सर्व पूजा मांडून झालेली आहे. बघू शकता तुम्ही समोरून एकदम सुंदर अशी दिसते आणि देवीचं रूपही एकदम खुललेलं आहे. तर अशा प्रकारे मी साधी सोपी पूजा मांडून घेते. त्यानंतर पाटाच्या कडेकडेने व्यवस्थित अशी
अशा प्रकारे मी कथा वाचून झाल्यानंतर आरती करून घेतली आणि त्यानंतर नैवेद्यही दाखवून घेतलेला आहे. नैवेद्य हा साधा सोपाच केला होता. बाजरीची भाकरी, मेथीची भाजी आणि गाजराचा हलवा केलेला आणि पापड भाजलेले. तर चला तर मग कशी वाटली पूजा ही कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग आता मी उपवास सोडून घेते.
चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. Bye bye.